नमस्कार मित्रांनो, अ, मी राहुल बाहेकर, स्नेहा ॲग्रो इंडस्ट्रीज. आज आपण आलेलो अ, पवनदादा पाटील, अ, राहणार शहापूर, अ, शिवार शहापूर, तालुका खामगाव, अ, जिल्हा बुलढाणा.
काकाचंच नाव घेत आहे इकडे.
हो हो तिकडे घेऊ ना मग, तिच्यात घेऊ ना मग.
अ, तुमचं हां, तर अ, आज एक नवीन अ, म्हणजे थोडं बऱ्याच लोकांना माहिती असणार, पण एक प्रॉब्लेम सांगतो.
काय घेतो
खालच्या बाजूनं असा पिवळेपणा चालू होतो झाडांमध्ये, ठीक आहे. तर अ, बरेच जण त्याला एक अ, बुरशी समजण्याचं अ, चूक करू शकतात किंवा तसा गैरसमज होऊ शकतो. पण मी तुम्हाला दाखवू इच्छितो, एकदम क्लोज घ्या, झू तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. हे बघा, हा कटवर्मचा प्रकार आहे आणि प्रत्येक झाडाला कटवर्म आहे. हे बघा,
खालून ते गेल्या अशी बघा मस्त वाटत ते.
कटवर्म म्हणजे खालून कतरणारी आळी. जमीन अ, जमिनीतून जिथून वर निघतं ना, तर त्या लेवलच्या जस्ट खाली जिथून तुमचा हा पांढरा भाग चालू होतो, तर तिथं खाणारी अळी, तर त्याला कटवर्म म्हणतात.
हां हां आहे आहे ना.
तर यासाठी अ, चांगल्या क्वालिटीचं गॅस पॉयझन आणि स्टिकर आपण जो काय फवारा करतोय त्याच्यासोबत घेणे आवश्यक आहे.
नाही, हेच आहे तुमचं वरच्या वावर पाहिलं नाही मी त्यापासून. घरी जाता आता अंदर गेलतो ना क्वालिटी पकडली तुमची, पण हे बी प्रमाण आहेच.
तर अ, आपला पण असा गैरसमज होऊ देऊ नका. असा खालून पिवळेपणा यायला लागला तर एकदा कटवर्म पण चेक करा, जेणेकरून फक्त आपण गैरसमजून फक्त बुरशीनाशक वापरून नुकसान होणार नाही.
हे हे ज्यापासून हे बसली गेली की नाही, त्यापासूनच या फवारणी प्रमाण.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा एकवीस सोळा किंवा शहाण्णव सत्तावन्न एकोणावीस पंचवीस पंचेचाळीस. धन्यवाद.